अगोदर गव्हाचं पीठ मळून घ्यायचं, नंतर उकडलेले बटाटे किसून घ्यायचे. कढईमध्ये तेल टाकून त्यामध्ये जिरे टाकायचे, नंतर उकडलेल्या बटाट्याचा किस टाकून घ्यायचा, त्यामध्ये मीठ टाकायचं, मिरची पावडर टाकायची, थोडीशी धना पावडर, जिरा पावडर, गरम मसाला आणि कोथिंबीर टाकून सगळं एकजीव करून घ्यायचं आणि नंतर एका ताटामध्ये काढून घ्यायचं. नंतर गव्हाच्या पिठाची एक चपाती लाटायची. हे गव्हाचं पीठ जास्त घट्ट मळून घ्यायचं. चपाती लाटून झाली की तिला चौकोनी आकार द्यायचा. नंतर वरच्या बाजूवरती चिंचेची चटणी लावून घ्यायची एकसारखी. नंतर त्याच्यावरती बटाट्याचं मिश्रण एकसारखं पसरून घ्यायचं, थोडे तीळ पसरायचे. नंतर त्याच्यावरती सेव पसरून टाकायची आणि याचा रोल तयार करायचा आणि त्याच्या छोट्या छोट्या वड्या कापून घ्यायच्या. आणि त्या वड्या थोड्याशा दाबून घ्यायच्या, म्हणजे मसाला बाहेर येत नाही. आणि कढईमध्ये तेल तापत ठेवायचं. तेलामध्ये त्या बाकरवड्या छान तांबूस रंगावरती येईपर्यंत तळून घ्यायच्या. संपूर्ण व्हिडिओसाठी स्क्रीनवर लिंक दिलेली आहे.